हम्म काय आज खूप मोठं सरप्राईज आहे आज.
सरप्राईज.
Bye bye.
या लवकर.
हो हा, येतो आम्ही. Hello friends, welcome back to another vlog. आज फर्स्ट टाइम मी असा Vlog करते की आमची कंप्लीट फॅमिली पाच जणांची, माझी वहिनी, दादा, मम्मी, पप्पा, आम्ही सगळे असं स्पेशल Vlog करतोय. आणि आजचा Vlog खूप जास्त स्पेशल आहे, कारण की दादा आज खूप मोठं सरप्राईज देतोय वहिनीसाठी. ते प्री प्लॅन्ड आहे, म्हणजे आधीच प्लॅन झालं होतं, पण वहिनीला ते सरप्राईज माहिती आहे. तर आम्ही आता ते सरप्राईज आणायला चाललो आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत हा Vlog बघा आणि काय सरप्राईज देतोय आम्ही ते सुद्धा तुम्हाला थोड्याच वेळात कळणार आहे, अगदी थोड्या वेळात, कारण की आम्ही आता एवढं रेडी शेडी होऊन ड्रेस घेण्यासाठी चाललोय. तर तुम्ही तोपर्यंत गेस करा की काय असू शकतं बुवा. आणि ना आम्ही इतकं छान, म्हणजे आमच्या घरामध्ये इतकं छान वातावरण आहे, हसून खेळून आम्ही एकमेकांना एवढं गोष्ट गप्पा गोष्टी शेअर करतोय, खूप मजा येते. आज तर खूप जास्त स्पेशल, आज दत्त जयंती आहे, त्यानिमित्त प्लॅन केलं होतं की आजच Gift द्यावं वहिनीला. तर चला, एक्सायटेड आहात ना तुम्ही खूप? तर आता आम्ही निघतोय. वहिनी, पप्पा आणि दादा पहिलेच गेलेत. येतो थोड्या वेळात.
हो या.
सरप्राईज घेऊन. वहिनी, तुमचं सरप्राईज. <laughs> येस गाईज, आम्ही स्कूटी घेतोय वहिनीसाठी, म्हणजे दादा. तर वहिनीचं हे सरप्राईज होतं, वहिनीला आधीच माहिती होतं, बट फाईन. तर चला डिलिव्हरी घेऊया. मला नाही Thank you. बघू वहिनी स्नॅप. कोण चालवणार आहे आता? तू चालवणार आहे?
काय माहिती काय करू?
हे दोघे आहे वाटलं.
हा.
हा, मी दोघंच माग बस, माग बस. पेट टाकून येतो, पेट टाकून घे.
मजा येईल आता मला. हो,
गाडी
एक वर्षाची वॉरंटी आहे सर, एक वर्षाची वॉरंटी राहील, ठीक आहे. त्यानंतर सर्व्हिसिंग जे टोटल कंपनीकडून चार सर्व्हिसिंग तुम्हाला फ्रीमध्ये राहणार.
ही माझी स्कूटी फर्स्ट राईड न्यू. आता आम्ही घरी पोहोचलोय आणि अजून ते दोघं जण आले नाही आहेत, ते पेट्रोल टाकायला गेले. तर आता ते येतील तेव्हा आपण शूट करूया आणि मम्मीचं रिॲक्शन घेऊया. मम्मीने अजून गाडी बघितलीच नाही, फोटोमध्ये पण नाही. मम्मी
ताट नाही केलं
अजून ते आलेच नाही.
नाही का?
नाही
मावशी आल्या होत्या भांड्यावाले, मग त्यांना आवरून ते हे केलं.
हो का? ताटकर फटकन येतीलच ते दहा पंधरा मिनिटात.
रेणू कुठे?
ते येत आहे मागून नवीन गाडीवर.
हा, आणि हे काय हेल्मेट आहे?
ते हेल्मेट भेटलं
मग मी ताट करते.
आमच्या ना, इथे स्पेसच नाही आहे गाड्या लावायला. आता बघू कुठे ठेवायची गाडी. मी तर माझी गाडी नाही देणार कोणाला. त्यांचा प्लॅन चालू होता की ही खूप जुनी झाली, खूप खटारी झाली वगैरे वगैरे, पण नाही, बेस्ट गाडी आहे ही माझी. कुठे ठेवणार आहे गाडी?
तुझी गाडी कशी गेली गाडी
माझी कशाला? <laughs> हे बघा, इथं दादाची गाडी असती, इथं माझी असती आणि इथं पप्पाची असती. आता ही नवीन गाडी कुठे ठेवणार? नवीन गाडी कुठे ठेवणार?
तुझी गाडी आहे समोर,
आणि माझी?
तुझी इकडं या कोपऱ्यात लावून देऊ.
चीटिंग करता है तू.
काम असेल तरच काढायचं, नाही तर जाऊ दे.
मी आता लवकरच प्लॅन करते बाहेर जायचं, मग बाहेर घेऊन जाईन स्कूटी. <laughs> आले वाटतं ते दोघं. वा,
त्या आकाची गरज नाही पाहिजे, बस जाऊ दे, बरं जाऊ. हो ना, त्याला गाडी आणते ना, चार तिला शिकले गाडी.
कार पण शिकवणार आहे आम्ही. मम्मी कशी वाटली मम्मी गाडी?
एकदम मस्त.
चला.
अर्धा थोडा दिना श्याम.
किती लाज आला.
फायनली.
काय सोपे आहे मग.
छान झाले.
खाऊ काय रे ते मुद्दीला एअर फायर मध्येच केले. ते आता पहिल्यांदाच त्या दिवशी घरी केले होते.
मला तर जळायलाच दिली.
क्रंची आहे.
हा, तसंच पाहिजे.
A few moments later.
मग
आता अ, संध्याकाळ झाली आणि आता आम्ही चाललो आहे अ, दत्त मंदिरामध्ये, कारण की आज दत्त जयंती. तिथे खूप मोठं अ, असं जत्रा मेळा लागल्यासारखं होतं, खूप मोठी गर्दी. आणि आता ना आम्ही इव्हिनिंगला चाललोय तर अजून जास्त गर्दी असणार.
खूप गर्दी असणार आज.
होईल का नाही आपलं दर्शन आज लवकर?
हो ना.
आता चला, मी तुम्हाला पूर्ण दत्त जयंती दाखवते शॉर्ट मध्ये. वहिनी, आजचा काय मेन्यू आहे?
आज सँडविच.
अरे वा मम्मी, वाव. वहिनी आल्यापासून आमची खूप मजा चालू आहे. रोज नवीन नवीन अशी वेगळी टेस्ट भेटते ना खायला. मम्मीच आता बोर झालं.
भाज्या पण आवडू लागल्या सगळ्या.
हो, मेन म्हणजे आकाश पहिल्यांदा भाकर खाल्ली तर तो चेंज झाला आता.
मेथीची भाजी पण पहिल्यांदा खाल्ली
नाही, मेथी खातो.
भाकरच नव्हती खाल्ली.
बापरे, खूप जास्त थंडी वाढली आता.
थंडी आहे.
फार थंडी वाढली. अं, आणि ना आम्ही आता चालता चालता असं डिस्कस करत होतो की आम्हाला जायचं आहे हुरडा पार्टी करायला पुढच्या नेक्स्ट मंथमध्ये. तर काय होईल, काय वाटतं तुम्हाला?
काय माहिती आता काय होतंय. होईल का जाणं?
पप्पा.
रेणुका, रेणुका आली.
रेणुका वहिनी, आम्ही सगळेजण एका संडेला असं
जाऊन आली का मग जाऊ आहे.
आता पोहोचलो आम्ही मंदिरामध्ये. अं, तर आता तुम्हाला दाखवते की खूप मस्त डेकोरेशन वगैरे केलंय त्यांनी.
मी दर्शन घेत होती आणि ना फुलं मी फेक, मला कळतच नव्हतं कुठे ठेवू, आणि मी असे फेकले डायरेक्ट हळदी कुंकूच्या वाटीतच माझ्या फुलं.
अरे
मला असं वाटलं त्याच्या पायाजवळ पडल.
हळदी कुंकू व्हायला, देवाला हळदी कुंकू व्हायला झालं दर्शन, पण गर्दी नव्हती.
एकदम मस्त झालं, गर्दी नव्हती. अर्धा तासात इकडं तिकडं आता घरी चाललो.
हा
रिॲक्शन घेऊ.
सोबत बसा ना ग.
कसं झालं पप्पा सँडविच?
एकदम छान झाले.
मम्मी तुला आवडलं?
हो, खूप छान झालं.
वहिनी छान झालं म्हणताय. सँडविच छान झालं.
कसं झालं?
एकदम मस्त.
आवडलं?
हो.
Day two.
Office काढली.
Okay.
Not interested.
Not interested.
Ji ji vlog मध्ये.
तुला खूप इंटरेस्ट आहे.
हा, मलाच करायचं ना ते काम.
हम्म.
छान ना.
स्वयंपाक डब्बा घेऊन जाणार पण.
उषा. मस्त आहे.
ओके.
A few inches later.
आता गाडीची पार्टी देणार आहे दादा आणि वहिनी दोघं मिळून आम्हाला. तर आम्ही सगळे नंदिनीमध्येच आलोय. चला आता इथे ना एक छोटेसे पप्पी पण आहे, त्याला पण दाखवते मी. अरे वा <laughs> मम्मी ते छोट कुत्र बघ ना किती क्यूट आहे. हे बघ, हे बांधलेले ते.
कोणते?
खा पप्पा, कसं आहे सांगा.
छान आहे तू.
टेस्टी लागतो खरंच.
मस्त आहे ना?
एकदम छान.
इथलचं पापड मस्त लागतो.
काय
पापड
कसा आहे?
एकदम टेस्टी.
एकदम टेस्ट.
बस मम्मी मम्मीने केला पिक्चरच होईल याला. इतका टाइम करते शूटिंग.